लग्न म्हटलं की भांड्याला भांडं वाजतंच. काही वेळात ही भांडणं, वाद इतके टोकाचे असतात की विभक्त होण्याचा निर्णय घेतला जातो. विभक्त झाल्यानंतर अनेक जोडप्यांना आपला निर्णय चुकीचा होतो याची जाणीवही होते आणि तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. उत्तर प्रदेशच्या रामपूरमध्ये अशीच घटना घडली आहे. घटस्फोटानंतर 12 वर्षांनी जेव्हा पती पत्नी एका विवाह सोहळ्यात आमने सामने आले असता त्यांना आपल्या चुकीची जाणीव झाली आणि ते रडू लागले. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अजीमनगर इथं ही घटना घडली आहे. येथे अफसर अलीचा 2004 रोजी रामपूरमधील एका तरुणीशी निकाह झाला होता. लग्नानंतर 8 वर्षांनी त्यांचा पत्नीसह वाद झाला. हा वाद इतका वाढला की थेट तलाकपर्यंत पोहोचला. यानंतर अखेर एके दिवशी त्यांनी पत्नीला तलाक देऊन टाकला. लग्नानंतर त्यांना 3 मुलगी आणि 1 मुलगा झाला होता. तलाक झाल्यानंतर पत्नी एका मुलीला घेऊन गेली होती, तर 2 मुली आणि 1 मुलगा अफसर अलीकडे होते. तलाकनंतर दोघांनीही दुसरं लग्न केलं नाही आणि मुलांसह आपलं आयुष्य घालवत होते. पण नशिबात काय लिहिलं याची दोघांनाही कल्पना नव्हती. एका लग्नात दोघांची भेट झाली. यावेळी दोघंही एकमेकांकडे पाहत राहिले आणि त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. यानंतर दोघांनी एकमेकांचा फोन नंबर घेतला. फोनवरून दोघांचं बोलणं सुरू झालं. संवाद साधताना त्यांच्यातील गैरसमज, वाद विटू लागले आणि त्यांना आपल्या चुकीची जाणीव झाली. पुन्हा एकत्र राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला. दोघांनी पुन्हा एकदा निकाह केला. अशात फक्त पती पत्नीच नव्हे तर त्यांच्या मुलांनाही आई आणि पित्यांचं एकत्रित प्रेम मिळू लागले. निकाह केल्यानंतर अफसर अली पत्नी आणि मुलांना घेऊन उत्तराखंडला फिरण्यासाठी निघून गेले. रागात उचललेलं पाऊल अनेकदा चुकीचं असू शकतं हे दोघांनीही मान्य केलंय.